पारायणला सुरुवात झाली होती, म्हणून म्हटलं चला दत्ताला जाऊन येऊया. नरसोबाची वाडी काही नेहमी केलीच होती, म्हणून औदुंबरला जाण्याचा प्लॅन केला. असा औदुंबर क्षेत्री आल्यानंतर ना सकाळी लवकरच बाहेर पडलो होतो आम्ही पहाटे पहाटे. अजिबात गर्दी नव्हती, एवढं फ्रेश वाटत होतं ना, खरंच एवढं मस्त दर्शन झालं. असं दर्शन कुठंच झालं नव्हतं. काय कारण सगळीकडे गर्दीच असते, इथं गर्दी नव्हती, काही नव्हती. आम्ही दर्शन झाल्यानंतर मात्र गर्दी व्हायला सुरुवात झाली. इथं हे बघा श्वान वगैरे आणि ही माकडं वगैरे भरपूर असतात, त्यामुळे हे श्वान ना मला एकसारखं चाटतच होतं तोंडाला, मला ओरडायची पंचायत आणि सगळंच झालं. नंतर आम्ही कृष्णा नदीच्या काठाला येऊन बसलो. किती छान असं वाटत होतं, एवढं फ्रेश आणि सकारात्मक वाटत होतं की खरंच लवकर आल्याचा आनंदच झाला आम्हाला. नंतर हे भुवनेश्वरी मंदिरात आम्ही आलो. असं म्हणतात की स्वामी महाराजांना इथं औदुंबरला येण्याचं भुवनेश्वरी देवीमुळंच प्राप्त झालं आहे, त्यामुळे ह्या देवीचं नक्कीच दर्शन करा औदुंबरला आल्यानंतर.